मंडळी, लवकरच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि या शारदीय नवरात्रीनिमित्त अनेक घरोघरी घटस्थापना केली जाते. दरवर्षी आश्विन शुक्ल प्रतिपदेपासून ते दसऱ्यापर्यंत या नऊ ते दहा दिवसाच्या कालावधीमध्ये अनेक ठिकाणी नवरात्रीचा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. आणि यावर्षी सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. आणि या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अनेकजण आपापल्या परंपरेनुसार आपापल्या घरामध्ये घट बसवतात आणि आपण घट घातल्यावरती प्रत्येकालाच असं वाटतं की आपले घट अतिशय छान, हिरवे आणि दाट उगवावेत. कारण काही जणांचं कसं होतं की घटस्थापना केल्यावरती त्यांचं धान्य चांगलं उगवत नाही किंवा घटाला बुरा येतो, वास येतो. काही जणांचं धान्य उगवतं पण ते पिवळं पडतं किंवा काही जणांचं धान्य कुजतं, त्यामुळे घटच उगवत नाही. अशा समस्या अनेक जणांना येत असतात. पण प्रत्येकालाच वाटत असतं की आपले घट चांगले उगवून यावेत, कारण घट चांगले उगवण्यामागे सुद्धा काहीतरी चांगले संकेत असतात. कारण अशी मान्यता आहे की आपला घट जेवढा चांगला आणि जास्त उगवेल तेवढी जास्त आपल्या घराण्याची भरभराट होते, आपल्या शेतामध्ये पिकाला चांगला बहर येतो किंवा आपल्याकडं जे काही आहे ते सगळं भरभरून येतं, असे काहीसे विचार संकेत यामागे आहेत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचे घट चांगले उगवण्यासाठी काही टिप्स देणार आहे. जर तुम्ही पण या टिप्स वापरून घटस्थापना केली तर तुमचे घट पण अतिशय चांगले आणि दाटच उगवतील, कारण घट जेवढे जास्त आणि चांगले उगवतील तेवढंच ते आपल्यासाठी शुभ असतं. त्यामुळे आपण घट उगवण्यासाठी अशा काही टिप्स पाहणार आहोत की तुमचे घट नक्कीच चांगले उगवणार. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यातली सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घटस्थापना करण्यासाठी आपण जी माती वापरणार आहोत तर ती शक्यतो रानातली काळी माती वापरावी. आपण या दिवशी ही माती देवासाठी किंवा घटासाठी वापरतोय, त्यामुळे हिला वावरी असं म्हणतात किंवा काही ठिकाणी वेदिका पण म्हणतात. तर अशी वावरी आपल्याला घ्यायची आहे. बाहेरची कुठलीही पांढरी किंवा लाल माती शक्यतो या घटासाठी वापरू नका, कारण त्यामध्ये घट चांगले उगवत नाहीत. शेतातल्या काळ्या मातीमध्ये घट अतिशय चांगले उगवतात. फक्त रानातली आपण काळी माती वापरत असताना ती आपल्याला अजिबात चाळून घ्यायची नाही. उलट ती माती थोडीशी जाडसरच असावी, त्यामध्ये मातीचे थोडे थोडे खडे पण असावेत. खूप एकदम बारीक माती आपल्याला घ्यायचीच नाही, कारण आपण खूप बारीक माती घेतली किंवा चाळून घेतली आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकलं तर त्याचा खूप चिखल होतो, ती माती दबली जाते. त्यामुळे थोडीशी जाडसर माती घ्यायची की त्यामध्ये मातीचे थोडे खडे असावेत, त्यामुळे ती माती भुसभुशीत राहते. आपण ज्यामध्ये घट बसवणार आहोत त्यामध्ये सर्वात खाली पहिल्यांदा आपल्याला माती टाकायची आहे. सर्वात खाली आपल्याला मातीचा जाडसर असा थर द्यायचा, एकदम खाली पातळ पण असा थर देऊ नका. नंतर धान्य टाकल्यावर आपण पातळ थर देणार आहोत.
पण खाली बेसला आपल्याला जाडसरच मातीचा थर द्यायचा आहे आणि माती पण आपल्याला हलक्या हाताने अशी पसरून घ्यायची आहे, अजिबात दाबून वगैरे घ्यायची नाही. त्यामुळे माती भुसभुशीत राहते, त्यामुळे घट पण चांगले उगवतात, धान्याला चांगले अंकुर फुटतात. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घटस्थापना करताना आपण पेरण्यासाठी जे धान्य वापरतो ते अनेक जण पाच, सात, नऊ प्रकारचे घेतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मात्र हे धान्य पण चांगलं असावं. गावाकडे अजूनही शेतकऱ्यांकडून असं धान्य मागवून आणलं जातं एकमेकांकडून आणि मग घटस्थापना केली जाते. पण आता हल्ली शहरामध्ये असं तर धान्य मिळत नाही, विकत मिळतं एका पुडीमध्ये मिक्स धान्य, ते पण तुम्ही वापरू शकता. पण ते धान्य मात्र कडक, मोठे आणि टपोरे असावे. पोकळ, कुजलेले किंवा जुने धान्य असतील तर ते धान्य यासाठी वापरू नका किंवा बारीक कण्या पण घेऊ नका. धान्य चांगले मोठे कडक बघून घ्या. आणि जरी तुम्हाला असं वाटत असेल की या धान्यामध्ये बरेच पोकळ धान्य आहे तर काय करायचं, एका वाटीमध्ये ते धान्य घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं. त्यामुळे काय होतं, पोकळ धान्य वरती येतं आणि कडक धान्य खाली बसतं आणि मग वरती आलेलं पोकळ धान्य आपण काढून टाकू शकतो आणि खाली उरलेलं चांगलं धान्य आपण घटस्थापना करण्यासाठी वापरू शकतो. मग काय, आपण चांगलं धान्य पेरलं तर ते अर्थातच चांगलं उगवणार. किंवा काही जणांना असं पण वाटतं की आमचं धान्य अजिबातच उगवत नाही, त्या धान्याला अंकुरच फुटत नाही, तर त्यांनी काय करायचं, ते धान्य एका वाटीत पाणी घेऊन एक दोन चार तास भिजू घालू शकता किंवा आदल्या रात्री पाण्यामध्ये भिजू घातलं तरी चालेल. आणि मग घटस्थापना करताना ते धान्य तुम्ही मातीमध्ये पेरू शकता. यामुळे काय होतं, धान्य भिजल्यामुळे त्या धान्याला लगेच अंकुर फुटतात आणि पुढच्या नऊ दिवसांमध्ये आपले घट खूप दाट आणि छान उगवतात. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे घट कशामध्ये घालायचे. आता काही जण टोपलीमध्ये घालतात, काही जण केळीच्या पानावरती घालतात, मात्र बऱ्याच ठिकाणी पत्रावळीवरती पण हे घट घालतात. तुम्ही पत्रावळीवरती घालणार असाल तर ती पत्रावळी एका ताटात ठेवून त्यामध्ये तुम्ही घट घालू शकता किंवा छोट्या स्टीलच्या पाटीमध्ये, कोंड्यामध्ये ती पत्रावळी ठेवली तरी पण चालते. पण अगदीच खूप छोटं भांडं घेऊ नका. काही जण टोपलीत घालतात, टोपलीत पण घट खूप छान उगवतात. पण तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. टोपलीत जरी घातलं तरी त्याखाली एखादी पाटी किंवा डबा ठेवलेला असतो, त्यामुळे काय होतं, जास्तीचं झालेलं पाणी त्या डब्यामध्ये खाली साठतं आणि आवश्यक तेवढंच पाणी त्या घटाला मिळतं. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये जरी घट घातले तरी चांगले उगवतील आणि पत्रावळीवरती घातले तरी पण चांगले उगवतात. फक्त त्या घटाची योग्य प्रकारे आपल्याला काळजी घ्यावी लागते. त्याबरोबरच आपण काय करतो, धान्य असं पसरून टाकतो, त्यामुळे पण बऱ्याच जणांचं धान्य उगवत नाही. तर त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगली कल्पना आहे. त्यांनी काय करायचं, आपली जी काही मका किंवा मोठं मोठं धान्य आहे, मका असेल किंवा खपली असेल तर असं मोठं धान्य आपल्याला मातीमध्ये टोचायचं आहे, मातीमध्ये पेरायचं आहे. त्याचं टोक मात्र वरती यायला हवं अशा पद्धतीने ते मातीमध्ये पेरायचं.
तुम्ही मका, खपली अशा प्रकारे मोठं धान्य पेरू शकता आणि छोटं धान्य पसरून टाकू शकता. यामुळे पण तुमचे घट अतिशय चांगले उगवण्यास मदत होते. त्याचबरोबर घटस्थापना करण्यासाठी अनेक जण मातीचा घट वापरतात. म्हणजे जो मातीचा कलश आपण वापरतो त्याला मातीचा घट असं म्हणतात. काही ठिकाणी तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या पण वापरतात. तर तुमच्याकडे तशीच पद्धत असेल तर तुम्ही तेच वापरा, पण तुमच्याकडे तशी काही पद्धत नसेल तर मात्र शक्यतो तुम्ही मातीचाच घट वापरा. कारण आपण जर असा मातीचा घट वापरला तर मातीच्या घटातून सतत थेंब थेंब पाणी पाझरत राहतं आणि आपल्या घटाला आवश्यक तेवढं थोडं थोडं पाणी मिळत राहतं. त्यामुळे पण घट खूप चांगले उगवतात. त्यानंतर जेव्हा आपण घरामध्ये घटस्थापना करतो तर घरातील कोणीही येतं आणि त्या घटाला पाणी घालतं, असं पण करणं चुकीचं आहे. कारण आपण जी घटस्थापना केलेली असते त्या घटाला योग्य त्या प्रमाणात आवश्यक तेवढं पाणी मिळालं तरच घट चांगले उगवतात. फक्त पाण्यावरच त्या घटाची वाढ वगैरे अवलंबून असतं, त्यामुळे पाणी योग्य प्रमाणातच मिळालं पाहिजे. उगीच दररोज घटाला पाणी घालून चिखल करायचा नाही, फक्त ती माती ओलसर राहील एवढंच पाणी त्यावरती आपल्याला शिंपडायचं आहे. अगदीच ग्लासने किंवा तांब्याने अजिबात ओतायचं नाही. आणि त्यामध्ये जर तुम्ही मातीचा घट ठेवलेला असेल तर त्यातून पण थोडं थोडंसं पाणी पाझरत राहतं, त्यामुळे आवश्यक तेवढंच पाणी घटाला घालायचं आहे. तुम्ही दररोज सकाळी घटाची पूजा करताना फक्त एकदा पाणी शिंपडलं तरीही चालेल किंवा एक दिवसाआड जरी पाणी घातलं तरी पण चालेल, मात्र दिवसातून दोन तीन वेळा अशा प्रकारे पाणी अजिबात घालू नका. नंतर आपल्याला वरची माती थोडीशी कोरडी दिसायला लागली की मगच त्यावरती पाणी शिंपडा, कारण घटामध्ये जर जास्त पाणी झालं तर त्यामधील धान्य कुजतं, घटाला बुरा येतो, वास येतो किंवा उगवलेला घट असेल तरीही तो पिवळा पडतो. त्यामुळे त्याच्या गरजेप्रमाणे जर त्याला पाणी दिलं तर तुमचे घट मात्र नक्कीच चांगले उगवणार. त्याबरोबरच अनेक जण काय करतात, मातीमध्येच सर्व धान्य मिक्स करतात आणि मग घटस्थापना करतात. मग त्यामुळे काय होतं, बरंच धान्य असं तळाशी खाली जाऊन बसतं आणि आपण वर जास्त मातीचा थर लावल्यामुळे ते फार वरती येऊ शकत नाही अंकुर फुटून, त्यामुळे खालच्या खाली पण धान्य कुजून जातं. त्यामुळे शक्यतो तसं न करता आधी तुम्ही मातीचा जाडसर थर लावा, त्यानंतर धान्य पसरून मातीचा पातळ थर लावा. यामुळे धान्य चांगले उगवण्यास मदत होते आणि धान्याला अंकुर पण लवकर फुटतात. त्याबरोबर सगळेच जण घट आपापल्या देवघरामध्ये बसवतात किंवा देवाच्या जवळ कुठेतरी बसवतात. शक्यतो घट हे देवघरामध्ये देवासमोरच बसवावेत आणि जरी काही कारणास्तव तुम्ही तिथे बसवू शकत नसाल तर दुसरीकडे पण बसवू शकता. फक्त तिथली साफसफाई करावी आणि योग्य ती जागा आणि दिशा निवडून तुम्ही घटस्थापना करू शकता. पण आपण ज्या ठिकाणी घटस्थापना केलेली आहे जिथे घट बसवलेले आहेत त्या ठिकाणी थोडीशी हवा पण लागली पाहिजे याची काळजी घ्यावी, कारण प्रत्येक वनस्पतीला योग्य तो सूर्यप्रकाश, पाणी, वारा हे सर्व काही मिळालं तर ती वनस्पती खूप चांगली उगवते. आता हे घट घरामध्ये असतात, त्यामुळे आपण सूर्यप्रकाश तर काही मिळवू शकत नाही, पण उबदारपणा नक्कीच मिळवू शकतो, कारण आपण navratri मध्ये अखंड दिवा लावलेला असतो, त्याचा उबदारपणा आपल्या घटाला नक्की मिळतो आणि त्याबरोबर थोडीशी हवा जरी लागली तरी ते घट चांगले उगवतात. फक्त अखंड दिव्याची मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता बाजारामध्ये काचेचे आवरण असलेले दिवे मिळतात, त्या पद्धतीचे तुम्ही दिवे वापरू शकता, म्हणजे दिवा विझणार नाही, त्यामुळे दिव्याचा उबदारपणा तर मिळेल आणि थोडीशी हवा जरी लागली तर त्याबरोबर योग्य तेवढं पाणी मिळालं तर घट का नाही चांगले उगवणार. त्याबरोबरच घट चांगले उगवण्यासाठी अशी पण एक टीप आहे की जी नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही, ते म्हणजे दिवसा आपल्याला थोडीशी घटाला हवा लागून द्यायची आहे आणि संध्याकाळी मात्र एखादं मोठं भांडं म्हणजे की मोठं पातेलं किंवा मोठा टोप, तर ते पातेलं तुम्ही स्वच्छ करून त्या घटावरती झाकायचं आहे. माळा काय आपण वरती बांधलेल्या असतात त्या तुम्ही अलगद मागे सोडू शकता त्या भांड्याच्या, आणि त्यावरचा नारळ फक्त हलून द्यायचा नाही किंवा त्यातील अंकुर पण असतात ते इकडे तिकडे विस्कटणार नाहीत याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. अखंड दिव्याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे की त्याचा धक्का लागून सांडलवण होणार नाही. थोडंसं मोठंच पातेलं घ्या की जेणेकरून इकडे तिकडे धक्का लागणार नाही. आणि संध्याकाळी झोपण्याच्या वेळेला तुम्ही ते पातेलं त्या घटावरती झाकून ठेवा आणि सकाळी अंघोळ केल्याबरोबर तुम्ही ते पातेलं किंवा टोप काढायचा आहे. खूप जास्त पण वेळ ठेवू नका, संध्याकाळी झाका आणि सकाळी काढा आणि दिवसभर तुम्ही घटाला हवा लागून देऊ शकता. अशा पद्धतीने पण घट शंभर टक्के चांगले उगवतात, कारण रात्रभर झाकल्यामुळे घटाला उबदारपणा मिळतो आणि सकाळची चांगली हवा पण मिळते, त्यामुळे घट खूप छान उगवतात. अशा प्रकारे जर का तुम्ही या सगळ्या टिप्स वापरून घट बसवले तर घट तुमचे अतिशय छान दाट आणि हिरवेगारच उगवतील. त्यामुळे नक्की या टिप्स वापरून तुम्ही घटस्थापना करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.